ज्वेलरी दुकानदारांना बनावट दागिन्यांच्या साहाय्याने फसवणारा भामटा सैफ बेळगावकर विमानतळ पोलिसांच्या जाळ्यात. तेवीस नोव्हेंबर रोजी साडेसात वाजताच्या सुमारास पी एन जी ज्वेलर्स शाखा विमाननगर पुणे या शॉपमधून एका इसमाने बनावट अंगठी ट्रेमध्ये ठेवून हातचलाखीने एक लाख रुपये किमतीची सोन्याची खरी अंगठी चोरी केल्याबाबत विमानतळ पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गोविंद जाधव यांच्या आदेशान्वये तपास पथकाला सदर इसमाचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे विमानतळ तपास पथकातील पोलीस स्टाफने सदर आरोपीचा शोध घेतलाय. तीस नोव्हेंबर रोजी सदर आरोपी हा पी एन जी ज्वेलर्स शाखा औंध येथे अशा प्रकारे चोरी करण्यासाठी येणार असल्याची माहिती प्राप्त झाली असता त्याप्रमाणे नमूद आरोपी याला ताब्यात घेण्यास आलेले असून त्याचे नाव सैफ दिलीप बेळगावकर असे आहे. त्या सदर दाखल गुन्ह्यामध्ये अटक करून सदर आरोपीकडून एक लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी हस्तगत करण्यात आली आहे. सदर आरोपीने अशा प्रकारे बऱ्याच सराफ व्यावसायिकांना फसवल्याची माहिती मिळाली असून त्या अनुषंगाने तपास चालू आहे. पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.